उज्ज्वल निकमांच्या संबंधाने आत्तापर्यंत जर त्यांच्या केसेसचा जर रेशो काढला तर जेव्हा त्यांच्या केसेसमध्ये एक एक नव्वद टक्के जर केसेस बघितल्या तर त्याचे निकाल हे बऱ्यापैकी संदिग्धतेने लागलेले निकाल आहेत. आता अशी सगळी परिस्थिती असताना आणि पोलिसांच्या नेमणुका देवेंद्रजींकडूनच होतात आणि देवेंद्रजीच त्यावर ॲक्शन घेत नाहीत. रोज देवेंद्रजींच्या पक्षाचे आमदार पत्रकार परिषदांमधून कागद भिरकावतात, मात्र ते कागद भिरकावत असताना त्यातली जी माहिती आहे त्या माहितीनुसार पोलीस कारवाई करत नाहीत. पोलीस पुन्हा भाजपच्या गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत आहेत. तेव्हा या सगळ्या प्रकरणांवर आपण किती विश्वास ठेवायचा? हे सगळं चालू असताना ज्या चक्रावून टाकणाऱ्या घटना घडतात, काल या संबंधाने लोकशाही चॅनलवर धनंजय देशमुखजी आणि मनोज जरांगे हे दोघे बोलत होते. त्यातलं मनोज जरांगे यांचं वाक्य फार महत्त्वाचं होतं. ते असं म्हणाले की देशमुख हत्या प्रकरणाच्या आडून सरकार आपला अजेंडा राबवत आहे का? एक्झॅक्टली हीच गोष्ट मी अनेक वेळा सांगायचा प्रयत्न करते की Santosh Deshmukh हत्या प्रकरण हे भाजपा इष्टापत्ती म्हणून हाताळत आहे का? उज्ज्वल निकमांच्या संबंधाने ज्या आत्तापर्यंतच्या ज्या असंख्य केसेस आम्ही बघतो त्या केसेसमध्ये नंतर पुढे काय होतं ते कळत नाही. अशा वेळेला ही केस कितपत तग धरू शकेल? कारण चाळीस आरोपींमधल्या एकतीस आरोपी निर्दोष सुटतात, अकरा शिल्लक राहतात, अकरातले दोन खटला चालू असताना मरून जातात, पण खटल्याचा निकाल अजिबात लागत नाही. उरलेले आठ, त्या आठ पैकी एकालाही फाशी होत नाही. ही निकमांनी जगप्रसिद्ध लढलेल्या केसची हिस्ट्री आहे आणि निकम भाजपाचे आहेत. असं सगळं असताना आपण किती अपेक्षा करायच्या या सगळ्यांकडून? पण तरीसुद्धा माझं पुन्हा म्हणणं आहे की वकील कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार संपूर्णतः त्या त्या पीडित कुटुंबाचा आहे. त्यामुळे जर पीडित कुटुंबाला असं वाटत असेल की आमची केस अमुक एका वकिलांनी लढावी तर निश्चितपणे त्यांच्या इच्छेचा आपण सन्मान केला पाहिजे. परंतु देशमुख कुटुंबाच्या त्या या त्रासाला कारणीभूत असणारे, Santosh Deshmukh हत्या प्रकरणाला कारणीभूत असणाऱ्या लोकांना शिक्षा होण्यासाठी तुमच्या माझ्या प्रत्येकाने डोळ्यात तेल घालून सतर्कतेने या केसकडे बघत राहिलं पाहिजे की या केसमध्ये कुठूनही कशीही कसूर होता कामा नये, ढिलाई होता कामा नये. या केसमधला एक एक आरोपी, त्या आरोपीच्या संबंधाने काय काय हालचाली होतात याकडे सुद्धा आपण बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे.